संभाजी आरमारच्या कार्यक्रमात हिंदू देवदेवतांचा अपमान झाल्याचा शहर भाजपाकडून तीव्र निषेध करण्यात आला.
संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड गटाच्या कार्यक्रमात हिंदूंचं आराध्य दैवत प्रभू श्रीराम तसंच श्री स्वामी समर्थ महाराजांचा अपमान केला गेला. याचा शहर भाजपच्या वतीनं निषेध व्यक्त करण्यात आला.
शरद पवारचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, शरद पवार धिक्कार असो.
मान की जय, गो माता की जय, सनातन हिंदू धर्म की जय, स्वामी समर्थ की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम.
कार्यक्रमवेळी मंचावर शरद पवार हे उपस्थित होते. अवमान होत असताना त्यांनी विरोध केला नाही. या मानसिकतेचाही भाजपा शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांनी निषेध केला.
अर्थानं हे आंदोलन हे नाथाळाच्या माथी घालू काठी या पद्धतीचं हे आंदोलन आहे. कारण 2 दिवसापूर्वी संभाजी ब्रिगेडचं जे अधिवेशन झालं त्या अधिवेशनाबद्दल प्रभू रामचंद्रांबद्दल ज्या वाईट शब्दात भाष्य केले गेलं त्या भाष्याचा सर्वप्रथम आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून निषेध करतो. हा निषेध करत असताना ज्या प्रभू श्री रामचंद्राला पूर्ण देश आपला आराध्य दैवत मानतो, अशा आराध्य दैवताबद्दल भाष्य करत असताना त्या व्यासपीठावर उपस्थित असलेले शरद पवार साहेब हे तिथं बसून त्या स्टेजला एक पाठबळ देत होते.
ही निदर्शनं दाजीपेठ दत्तनगर इथं करण्यात आली. याप्रसंगी श्री कांचना यन्नम, वैशाली चालुक्य, रवी कैयावाले, संजय साळुंके, सतीश महाले, सर्व पदाधिकारी, नगरसेवक, आघाडी मोर्चा, सेल, शक्ती केंद्र प्रमुख आदींची उपस्थिती होती.